आज आपण तीस इंच छातीचा ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथे डबल फोल्डमध्ये पेपर घेतला आहे. समोर माप दिसत आहे तुम्हाला. पेपर उडतोय म्हणून त्याच्यावरती वजन ठेवून घ्यायचं आहे. आता उंची आहे बारा इंच अधिक एक इंच बरोबर तेरा इंच. या पद्धतीने टिक मार्क करून घ्यायचं आहे. जिथे उंचीचं टिक मार्क केला आहे तिथेच आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. शोल्डर आहे पाच इंच, पण पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालीही पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मोंढ्याचं माप टाकायचं आहे. मोंढा पाच इंचावरतीच टाकणार आहोत. जिथे जेवढा आपण शोल्डर घेतला आहे तेवढाच आपण मोंढा घेणार आहोत आणि आपण जिथे मोंढ्याचं माप टाकलं आहे तिथेच आपण छा छातीचं माप टाकणार आहोत. आपली छाती आहे तीस इंच, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर आपली एकूण घडी किती झाली मग नऊ इंच. हे बघा इथे आपण मोजून घेऊया नऊ इंच. अशा पद्धतीने आपली घडीची लांबी आलेली आहे नऊ इंच. आता आपण कमरेचं माप टाकणार आहोत. कंबर आहे सव्वीस इंच, तर सव्वीस इंचावरती आपण टेप एकदा आणि दोनदा अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया आणि कमरेच्या तिथे ठेवूया आणि मार्किंग करून घेऊया. आता आपली कंबर आली आहे साडेसहा इंच आणि पुढे एक इंच टक्ससाठी, त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि वरतून जोडून घ्यायचं आहे. आता खाली मोंढ्याच्या तिथे खाली टिक मार्क करून पाव इंचावरती टिक मार्क करून मोंढ्यापासून ते आपण जिथे मार्किंग केलं आहे तिथे जोडून घ्यायचं आहे. आणि हे का बरं केलं आहे आपण, कारण की आपल्या ब्लाऊज घातल्यानंतर काखेमध्ये घोळ किंवा सुन्या येऊ नये म्हणून. आता गळ्याच्या साईडनेही आपण अशाच पद्धतीने पाव इंच आतमध्ये घेऊया आणि शोल्डरपासून जोडून घेऊया. आता आपला जो पाव इंचाच्या तिथे पॉईंट आला आहे तिथून वरती सव्वा इंच आपण मोंढ्याला आकार देण्यासाठी माप टाकून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने एक मार्क टिक मार्क केली आहे. हा झाला मागच्या मोंढ्याचा आकार देण्यासाठी. आणि आणि आता आपण पुढील मोंढ्याला आकार देणार आहोत. त्यासाठी पाऊण इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. या दोन्हींमधलं अंतर अर्धा इंच आलं पाहिजे. आपण ज्या दोन टिक मार्क केल्या आहेत त्या, एक पहिली टिक मार्क सव्वा इंचावरती आणि आतील मोंढ्याची टिक मार्क पाऊण इंचावरती, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळा रुंदी टाकून घेऊया दोन इंच. मागील गळ्याची रुंदी दोन इंच आणि गळा उंची आहे साडेआठ इंच, तर त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत आणि नऊ इंचावरती टिक मार्क करणार आहोत. आता खाली पण गळा रुंदी टाकून घ्यायची आहे आपल्याला. खालची गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. आता गळ्याला आकार देण्यासाठी एक इंच वरती घेऊन अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण इथे गोलच गळा करणार आहोत, त्यामुळे मी गळ्याला अशा पद्धतीने आकार देऊन घेतला आहे. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. बरोबर आपण जिथून मार्किंग केलं आहे तिथून आपण कटिंग करून घेऊया. आता हे दोन्ही भाग वेगळे करून घेऊया. ही झाली बॅक साईड आणि ही आहे फ्रंट साईड. तर त्याचा पुढील मोंढा आपण कट करून घेऊ अशा पद्धतीने. आता हा झाला पुढील मोंढा कट. आता गळा रुंदी टाकून घेऊया. पुढची गळा रुंदी पण टाकायची आहे दोन इंच, गळा उंची साडेपाच इंच, खालील गळ्याला आकार देण्यासाठी गळा रुंदी सव्वा दोन इंच. आता हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहे. एक इंच वरती घेऊन आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. हा झाला पुढील गळ्याला आकार. आपण जिथून मार्किंग केलं आहे त्याच्यात थोडंसं बाहेर घेऊन गळ्याला आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला काखेत ब्लाऊज घट्ट होणार नाही. आता आपण क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊया. त्यासाठी मी इथे अडीच इंचावरती टिक मार्क केलेला आहे. अशा पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग मी करून घेतलं आहे क्रॉसपट्टीसाठी. आता आपण क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी वरती पाऊण इंच मार्क मार्किंग करणार आहोत. आता आपलं क्रॉसपट्टीची उंची झाली आहे सव्वा तीन इंच. आता इथे तीन इंचावरती मार्किंग करून क्रॉसपट्टीला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, थोडासा गोलाकार पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. आता आपण जे क्रॉसपट्टीचं माप टाकलं आहे ते आपण मोजून घेणार आहोत. ते आलं आहे आपलं साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचावरती आपण टेप दुमडून घेणार आहोत आणि एक मार्किंग करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ही आली आपली कटोरीची मार्किंग. आता आपली कटोरी आहे पावणे पाच इंच. आपण जिथे कटोरीचं मार्किंग केलं आहे तिथून वरती चार इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक रेष आखून घ्यायची आहे. आता आपण जिथे गळ्याला आकार देण्यासाठी एक इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून हा आलेला पॉईंट जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे असं त्रिकोणी तयार होईल अशा पद्धतीने. हे बघा, इथे अशा पद्धतीने हा आकार तयार झालेला आहे. आता इथे थोडासा आपण कटोरीला आकार देण्यासाठी असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आपली कटोरी इथे तयार आहे. आपला कटोरीचा आकार आपल्याला मिळालेला आहे अशा पद्धतीने. हे बघा, इकडनंही असा आणि असा. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. आधी क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. हळूहळू कट करायचं आहे जेणेकरून आपला आकार चुकणार नाही. व्यवस्थित कटिंग केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आकार मिळतात, व्यवस्थित पेपर कटिंग होती. गळा कापलेला आहे आपण. आता कटोरीचे कटिंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपण कटोरी कट केलेली आहे. ही झाली कटोरी, हा फ्रंट पार्ट आणि ही क्रॉसपट्टी. आता आपण हे ठेवून घेणार आहोत. आता आपण बाहीचे कटिंग करून घेऊया. त्यासाठी इथे मी डबल फोल्डमध्ये परत पेपर घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती बाहीचे माप टाकून घेऊया. आता आपली बाहीची जी उंची आहे ती आहे साडेचार इंच. आता आपण इथे बाहीचे मार्किंग करून घेणार आहोत. तर मी इथे एक साडेचार इंच आणि अधिक शिलाई मार्जिन दीड इंच अशी सहा इंचावरती मार्किंग करून घेतली आहे. ही साधी बाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला खाली दीड इंच मार्किंग करावं लागेल.
इथे आपण सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता बाहीची घडी घ्यायची आहे आपल्याला साडेसात इंच, छातीचा चौथा भाग साडेसात इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने साडेसात इंच आपण बाहीची घडी घेतलेली आहे, तिथे परत सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता हा आपल्याला एक चौकोन मिळालेला आहे. तर आपण जिथे बाहीची उंची टाकली आहे तिथून खाली पावणे तीन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथून आतमध्ये दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरतीही दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला बाहेरील मोंढ्याचा आकार, बॅक साईडचा आकार आणि हा आतील मोंढ्याचा आकार म्हणजे फ्रंट साईडचा आकार. या दोन्हीमध्ये अर्धा इंचाचं अंतर पाहिजे किंवा अर्धा इंचाचा खड्डा आला पाहिजे. आता हे आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने. आपण जिथे मार्किंग केलं आहे तिथूनच कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग झाली आहे. आता बाहीच्या मध्यावरती एक नॉच मारून घ्यायचा आहे आणि आपण जिथून आतल्या मोंढ्याला आकार दिला होता ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आता खालून एक इंचावरती फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक इंचावरती आपण फोल्ड करून घेतलं आहे. इथे दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे साडेपाच इंच अधिक शिलाई मार्जिन दीड इंच बरोबर सात इंच घ्यायचं आहे. इथे जोडून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग पूर्ण झाली आहे. आता आपण हे शिलाई करताना असं अशा पद्धतीने एक इंच शिलाई करून दुमडणार आहोत आणि इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन. हे बघा, आपली तयार उंची आपल्याला मिळणार आहे साडेचार इंच अशा पद्धतीने.
हे झालं आपलं बाहीचं कटिंग. आता आपण कटोरी वाढून घेणार आहोत. त्यासाठी परत एक पेपर घ्यायचा आहे, त्यावर कटोरी ठेवून कटोरीचा आकार आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कटोरी आखून घेतलेली आहे. आता हे आपली हे जोडायची बाजू आणि ही काच बटन पट्टीची बाजू. तर ह्या साईडने आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे गळ्याच्या साईडने, आणि खाली दीड इंच वाढवायचं आहे गळ्याच्या साईडने. वजन ठेवून घेऊया जेणेकरून पेपर उडणार नाही. आता आपण मोजून घेऊया मार्किंग. इथे दीड इंच हे जोडून घ्यायचं आहे, या साईडने एक इंच असं जोडून घ्यायचं आहे आणि ते मोजून घ्यायचं आहे. मोजून घेतल्यानंतर त्याचं सेंटर करायचं आहे, सेंटर काढायचं आहे. त्यासाठी टेप दुमडून घ्यायचा आहे आणि एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथून खाली दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे व्यवस्थित करून घेऊया आपण. इथून खाली दोन इंचावरती मार्किंग करून घेऊया. अशा पद्धतीने दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता जिथून आपण दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथून जे आपले पॉईंट आलेले आहे तिथे अशा तिरक्या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळे पॉईंट एकत्र करायचे आहे. या साईडनीही एक इंच घ्यायचं आहे आणि इकडून वाढवल्या साईडनी तिथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जोडून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आता हा आपला ही आपली पूर्ण कटोरी तयार झालेली आहे. ती आपण कापून घेऊया. अशा पद्धतीने गळ्याच्या साईडनी ही आपली कटोरी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आता ही कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि दोन्ही टोक एकत्र करून आपण खालील जो एक्स्ट्रा भाग आहे तो कापून टाकणार आहोत.
अशा पद्धतीने आपली इथे कटोरी तयार झालेली आहे. आता आपण याला दीड इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि वरच्या साईडनी ती पावणे तीन इंचावरती मार्किंग करून घेऊया. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथे घडी मारूया, जेणेकरून ही आपली टक्स रुंदी आणि टक्स उंची झालेली आहे. अशा पद्धतीने नॉच मारून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही आपला कटोरीचा आकार किती सुंदर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. आपली पेपर कटिंग पूर्ण झालेली आहे. ही कटोरी ही बॅक साईड त्याच्यावरती मी कटोरी ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. हा फ्रंट पार्ट अशा पद्धतीने कटोरी जोडून घ्यायची आहे फ्रंटला. बघा आपली कटोरी व्यवस्थित दिसत आहे इथे. बाही आणि ही क्रॉसपट्टी. तर आता आपण पेपर कटिंग पूर्ण केलं आहे. कापडावरती आपण जेव्हा सर्व पेपर कटिंग ठेवून घेऊ त्यानंतर आपण जी क्रॉसपट्टी आहे ती अर्धा इंच खाली वाढवून घेणार आहोत कापडावरती. Thank you.